मोहोळची वाळू आणि मोहोळचा मुरुम दादा आपण माहिती घ्या, मी बंद करून टाकलेलं आहे. एकही वाळू चालू नाही, एकही मुरुम चालू नाही आणि चालूही देणार नाही.
आमदार raju khare यांचा पोकळ दावा, मोहोळमध्ये वाळू उपसा सुरूच, पोलिसांची कारवाई.
तहसीलदार आणि तिथले अधिकारी दुर्लक्ष करत होते. pandharpurच्या प्रांतांना विनंती केली, दुर्लक्ष झालं. शेवटी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे सकाळी दहा वाजता गेलो. जिथं mohol तालुक्यामधले चार ठिकाणचे उपसे चालू होते तिथं चित्रीकरण केलं, कलेक्टर साहेबांना दाखवलं आणि कलेक्टर साहेबांनी सोलापूरवरनं पथक, आपली ज्या दिवशी पहिली डीपीडीसी होती त्याच दिवशी आदल्या दिवशी रात्री जवळजवळ अनगर, नंतर ना तुमचं अर्जनसोड आणि mohol तालुक्यातले तांबोळे शाह आणि इल्लमवाडी चार ठिकाणी कलेक्टरांनी सोलापूरवरनं टीम पाठवली. प-, mohol पोलीस स्टेशनच्या पोलिसांना अंधारात ठेवलं, मोहोळच्या तहसीलदाराला अंधारात ठेवलं, अनगरच्या तहसीलदाराला अंधारात ठेवलं. सोलापूरच्या स्पेशल टीमनं चार ठिकाणी रेड करून जवळजवळ सत्तर ते ऐंशी वाहनं जप्त केली. आज आनंदाची गोष्ट सांगतो, जिल्हाधिकारी खूप चांगले आहेत, आशीर्वाद साहेब. आमच्या mohol तालुक्यामध्ये जिथून ऐका ऐका भाऊ, एक मिनिट भाऊ, भाऊ एक मिनिट, जसं तुमची व्यथा तशी माझी व्यथा.
मी भेटलोय जिल्हाधिकाऱ्यांना, भेटलोय मी.
मी तर pandharpurचा सुपुत्र आहे, तुमच्या मताची मी शंभर टक्के सहमत आहे. मोहोळची वाळू आणि मोहोळचा मुरुम दादा आपण माहिती घ्या, मी बंद करून टाकलेलं आहे. एकही वाळू चालू नाही, एकही मुरुम चालू नाही आणि चालूही देणार नाही.
pandharpurच्या आमसभेत आमदार raju khare यांनी mohol तालुक्यातील बेकायदेशीर वाळू उपसा पूर्णपणे बंद केल्याचा दावा केला होता. मात्र त्यांचा दावा हा पोकळ निघाला आहे. mohol पोलिसांनी बेकायदेशीर वाळू वाहनावर कारवाई केल्याने वाळू उपसा सुरूच असल्याचे निष्पन्न झाले आहे. pandharpur येथील आमसभेत pandharpuraतील वाळू उपशाचा मुद्दा जोरदार गाजला. mohol येथील चार ठिकाणच्या वाळू उपशावर जिल्हाधिकारी यांच्या पथकाने कारवाई केली आहे. पोलीस आणि स्थानिक mahsul विभागाला माहीत न होता कारवाई केल्याचा उल्लेख आमदार raju khare यांनी केला होता. mohol तालुक्यातील वाळू बंद होते तर pandharpur तालुक्यातील वाळू उपसा का बंद होत नाही, असा सवाल आमदार samadhan autade यांना केला होता. दोन दिवसापूर्वी mohol तालुक्यातील डिस्कल येथील वाळू उपसा करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी पकडून कारवाई केली आहे. या कारवाईमुळे mohol तालुक्यात वाळू सुरू असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. पोलिसांनी कारवाई केल्यामुळे वाळू सुरू असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे आमदार raju khare यांचा दावा पोकळ असल्याचे स्पष्ट झाले आहे.